ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा नमन. जय जय देव निर्मळ निज जनाखिल मंगळ जन्म जरा जलद जाळ प्रभंजन. जय जय देव प्रबळ विदळिता मंगळ कुळ निगमागमद्रुम फळ फलप्रद. जय जय देव सकळ विगत विषय वत्सल कलित काळ कौतूहल कलातीत. जय जय देव निष्कळ स्फुरद मंदानंद बहळ नित्य निरस्ताखिलमळ मूळभूत. जय जय देव स्वप्रभ जगदंबुदगर्भनभ भुवनोद्भवारंभस्तंभ भवध्वंस. जय जय देव निश्चळ चलित चित्तपान तुंदिल जगद्उन्मिलना विरल केली प्रिय. जय जय देव विशुद्ध विदयोद्यानदविरद शमदम मदन मदभेद दयार्णव. जय जय देवैकरूप अतिकृत कंदर्प सर्प दर्प भक्त भाव भुवन दीप तापापह. जय जय देव अद्वितीय परिणतो परमैक प्रिय निज जनजीत भजनीय मायागम्य. जय जय देव श्री गुरो कल्पनाख्य कल्पतरो स्वसंविदद्रुमबीज प्ररोहणावने. हे काय एकैक ऐसैसे नाना परिभाषावशे स्तोत्र करू तुझोद्देशे निर्विशेषा. जिही विशेषणी विशेषिजे ते दृश्य नवे रूप तुझे हे जाणे मी म्हणून लाजे वानणा इही. परिमर्यादेचा सागरू हा तवचितया डगरू जव न देखे सुधा करू उदया आला. सोमकांतो निज निर्झरी चंद्रा अर्घ्याधिक न करी ते तोचे अवधारी करवी कीजी. नेणो कैसी वसंत संगे अवचितिया वृक्षाची अंगे फुटती तै तयाही जोगे धरणे नोहे. पद्मिनी रविकिरण लाहे मग लाजे कवण का जळे शिवतले लवण अंग भुले. तैसा तू ते जेथ मी स्मरे तेथ मी पण मी विसरे मग जाकळिला ढेकरे तृप्त जैसा.
मज तुवा जी केले तैसे माझे मी पण धाडुनी देशे स्तुतिमिशे पांच पिसे बांधले वाचे. ना एरवी तरी आठवी राहोनी स्तुती जै करावी तै गुणागुणिया धरावी सरोभरे की. तरी तू जी एक रसाचे लिंग केवी करू गुणागुणी विभाग मोती फोडोनी सांधिता चांग की तैसेची भले. आणि तू बापू तूची माय इही बोली नास्तुती होय डिंभोपाधिक आहे विटाळू तेथे. जी जाले नि पाईके आले ते गोसावी पण केवी बोले ऐसे उपाधी उशिटले काई वानो. तरी आत्मा तू एकसरा हे ही म्हणता दातारा आतुल तू बाहेरा घापतासी. म्हणून साचा तुझ लागी स्तुती न देखे जी जगी मौना वाचूनी लेणे अंगी सुसीनामा. स्तुती काही न बोलणे पूजा काही न करणे सन्निधी काही न होणे तुझा ठाई. तरी जिंतले तैसे भुली पिसे आलापू घाली तैसे वानू ते माऊली उपसा हेतू. आता गीतार्थाची मुक्तमुदी लावी माझी वाग्वृद्धी जे माने हे सभासदी सज्जनांचा. येथ म्हणितले श्रीनिवृत्ती नको हे पुढत पुढती परिसी लोहा घृष्टी किती वेळ वेळा कीजेगा. तव विनवी ज्ञानदेवो म्हणे हो का जे पसावो तरी अवधानू देतु देवो ग्रंथ आता. जी गीता रत्न प्रासादाचा कळसू अर्थचिंतामणीचा सर्व गीता दर्शनाचा पाढा उजो. लोकी तरी आथी ऐसे जे दुरुनी कळसू दिसे आणि भेटीचे हात वसे देवतेची तिये. तैसेची येथही आहे जे एकेंची येणे अध्याये आघवाची दृष्ट होये गीता गमुहा. मी कळसू याची कारणे 18वा अध्यायो म्हणे उवाईला बादरायणे गीता प्रासादा. नो हे कळसा परते काही प्रासादी काम नाही ते सांगतसे गीताही संपलेपणे. व्यासू सहजे सूत्री बळी तेणे निगमरत्नाचळी उपनिषदर्थाची माळी माझी खंडिली. तेथ त्रिवर्गाचा अणुआरू अडवू निघाला जो अपारू ते महाभारत प्राकारू भोवता केला. माझे आत्मज्ञानाचे एकवट दळवाडे झाडूनी चोखट घडिले पार्थ वैकुंठ संवाद कुसरी. निवृत्ती सूत्र सोडणिया सर्व शास्त्रार्थ पुरवणिया आवो साधिला मांडणिया मोक्षरेखेचा. ऐसे निकरिता उभारा 15 अध्यायात 15 भूमी निर्वाळलिया पुरा प्रासादू जाहला.
उपरी 16वा अध्यायो तो ग्रीवघंटेचा आवो, सप्तदशू तोची ठावो पडघाणिये. तया हिवरी अष्टादशू तो अपैसा मांडला कळसू, परी गीतादिकी व्यासू ध्वजे लागला. म्हणून मागील जे अध्याय ते चढते भूमीचे आय, तयांचे पुरे दावित आहे आपुला अंगी. जालया कामा नाही चोरी, ते कळसे होय उजरी, तेवी अष्टादशू विवरी साद्यंत गीता. ऐसा व्यासे विंदाणिये गीता प्रासादू सोडणीये, आणूनी राखिले प्राणिये नाना परी. एक प्रदक्षिणा जपाची आ बाहेरोनी करती यया, एक ते श्रवण मिशे छाया सेविती ययाची. एक ते अवधानाचा पुरा विडा पाऊड भीतरा देऊनी रिगती गाभारा अर्थज्ञानाचा. ते निजबोधे उराउरी भेटती आत्मया श्रीहरी, परी मोक्ष प्रसादी सरी सर्वाही आथी. समर्थाची पंक्ती भोजने तळिल्या वरिल्या एक पक्वान्ने, ते विश्रवणे अर्थे पठणे मोक्षूची लाभे. ऐसा गीता वैष्णव प्रासादू 18वा अध्याय कळसू विशदू, म्या म्हणितला हा भेदू जाणोनिया. आता सप्तदशा पाठी अध्याय कैसे निउठी, तो संबंधू सांगो तिठी दिसे तैसा. न मोडता दोन्ही आकार घडिले एक शरीर, हे अर्धनारी नटेश्वर रूपी दिसे. का गंगा यमुना उदक वोघबगे वेगळी कदावी होऊनी एक पाणीपणे. नाना वाढिली दिवसे कळा बिंबी पैसे, परी सिनाने लेवे जैसे चंद्री नाही. तैसी सिनानी चारी पदे श्लोक श्लोकावच्छेदे अध्यावो अध्याय भेदे गमे कीर. परिप्रमेयाची उजरी आनान रूप न धरी, नाना रत्नमणी दोरी एकची जैसी. मोतिये मिळोनी बहुवे एकावळीचा पाडू आहे, परिशोभे रूप होये एकेची तेथ. फुला फुलसरा लेख चढे, धृती दुजी अंगुळी न पडे, श्लोक अध्याय तेणे पाडे जाणावे हे. सातशते श्लोक अध्याया अठरांचे लेख, परी देवो बोलिले एक जे दुजे नाही. आणि म्याही न सांडोनी ते सोये ग्रंथा व्यक्ती केली आहे, प्रस्तुत तेणे निर्वाहे निरूपण ऐका. तरी 17वा अध्यावो पावता पुराता ठावो, जे संपता श्लोकी देवो ऐसे बोलिले. ना ब्रह्म नामाचा विखी बुद्धी सांडोनी आस्तिकी कर्मे की जती तितुकी असंते होती. हा ऐकोनी देवाचा बोलू अर्जुना आला डोलू, म्हणे कर्मनिष्ठा मळू ठेविला देखो. तो अज्ञानांधू तव बापुडा ईश्वरूची न देखे वडा, तेथ नाम एक पुढा का सुझे तया.
आणि रजतमे दोन्ही गेलिया विण श्रद्धासानी ते का लागे अभिधानी ब्रह्माची आहे. मग कोता खेव देणे वार्तेवरील धावणे संडी पडे खेळणे नागिणीचे ते. तैसी कर्मे दुवाडे तया जन्मांतराची कडे दुर्मेळावे एवढे कर्मा माझी. ना विपाये हे उजू होये तरी ज्ञानाचीच योग्यता लाहे एरवी येणेची जाये निरयालया. कर्मी हा ठाववरी आहाती बहुवा अवसरी आता कर्मठा कैवारी मोक्षाची हे. तरी फिटो कर्माचा पांगू की जो अवघाची त्यागू आदरी जो अव्यंगू संन्यासू तो. कर्मबाधेची कही जेथ भयाची गोष्टी नाही ते आत्मज्ञानची स्वाधीन होय. ज्ञानींचे आवाहन मंत्र जे ज्ञान पिकते सुक्षेत्र ज्ञान आकर्षिते सूत्रतंतु जे का. ते दोन्ही संन्यास त्याग अनुष्ठुनी सुटो जग तरी हेची आता चांग व्यक्त पुसो. ऐसे म्हणून पार्थे त्याग संन्यास व्यवस्थे रूप होवावया जेथे प्रश्न केला. तेथ प्रत्युत्तरे बोली श्रीकृष्णे जे चावळिली तया व्यक्ती जाली अष्टादशा. एवं जन्नजनक भावे अध्यावो अध्याया ते प्रसवे आता ऐका बरवे पुसिले तै. तरी पंडुकुमरे तेणे देवाचे सरते बोलणे जाणोनी अंतःकरणे काणी घेतली. एरवी तत्वविषयी भला तो निश्चितू असे किर जाहला परी देवो राहे उगला ते सहावेना. वत्स धालया ही परी धेनू न वचावी दुरी. अनन्य प्रीतीची परी ऐसीची आहे. तेणे काजे वीण बोलावे ते देखिले तरी पहावे भोगिता चाड दुणावे पर्यंत या ठाई. ऐसी प्रेमाची हे जाती पार्थ तव तेची मूर्ती म्हणून करुला हे खंती उगेपणाची. आणि संवादाचे निमिषे जे अव्यवहारी वस्तू असे तेची भोगिजे की जैसे आरिसा रूप. मग संवादू तोही पारुखे तरी भोगणे भोगिता थोके हे का सहावेल सुखे लांचा वलेया. या लागी त्याग संन्यास पुसावयाचे घेऊन मिस परतविले दुस गीतेचे ते. 18वा अध्यावो नोहे हे एकाध्यायी गीताची आहे. जै वासुरूची गाय दुहे तै वेळू कायसा. तैसी संपदा अवसरी गीता आदरविली माघारी स्वामी भृत्याचा न करी संवादू काई. परी हे असो ऐसे अर्जुने पुसिजत असे म्हणे विनंती विश्वेशे अवधारिजो.
ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.